सीना कोळेगाव प्रकल्प हा परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेला असून शेतकऱ्यांना वेळोवेळी सीना कोळेगाव कार्यकारी अभियंता कालेकर मॅडम, अधिकारी चौगिले, उपकार्यकारी अभियंता मस्तूद, अभियंता राजगुरू, जे जोशी, अधिकारी गरडतर गवळी व तालुक्यातील नेतेगण यांच्या सहकार्याने रब्बी हंगामातील आवर्तन पशुपक्षी, जनावरे आणि पिकांना पाणी उपलब्ध होत असून यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका, कांदा, फळबागा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होत असून सोनारी, मुगाव, कंडारी, भोंजा, कुंभेजा येथील हजारो शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण झाले असून भोंजा हवेली येथे शेतकऱ्यांनी कॅनलमधील पाण्याचे पूजन करून फुले श्रीफळ अर्पण केले. यावेळी शेतकरी निखिल मोरे, सिद्धेश्वर भांदुर्गे, डायरेक्टर गणेशदादा नेटके, दादा मोरे, अमोल नेटके, विष्णू मोरे, आपा नेटके, शेळीपालन उद्योजक देवीदास सरवदे इत्यादी शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर उवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.